अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की एक जी गोष्ट आहे जी आपण काय करतो, बऱ्याचशा वेळेस आहे ना आपल्याला कंटाळा येतो किंवा आपल्याला पूर्वतयारी करायची असतं म्हणून आपण ह्या गोष्टी करून ठेवतो. पण माझ्या विचाराने जर का आपण मोजून गोष्टी केल्या किंवा अशी आपल्या अंगाला सवय लावली की आपण तेवढंच तेवढं आणि अगदी वेळेत, म्हणजे ज्या वेळेस गरज नाही आहे त्यावेळेस तेवढंच तेवढं केलं आणि आपली गोष्ट भागवली तर होऊ शकत नाही का? हां, ज्यावेळेस काही सणवार आहे, लोक जास्ती आलेली आहेत, घरात खूप मोठे लोक आलेली आहेत आणि त्यामुळे पाहुणचार, बट अशा वेळेस गोष्ट वेगळी आहे, कारण अशा वेळेस काय होतं ती गोष्ट लगेच होऊन पण जाते. तर आपण आजचा विषय जो घेणार आहे तो म्हणजे की आपण जी कणिक फ्रीजमध्ये ठेवतो, शिळी कणिक आपण जी ठेवतो, शिळी म्हणजे जी ताजी कणिक असते ती शिळी म्हणून वापरतो, त्याच्याबद्दलचा आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आपण त्याबद्दल आज थोडीशी आपण चर्चा करणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला याबद्दल मी थोडीशी माहिती सुद्धा सांगणार आहे. तर महत्त्वाचं असं आहे की आजकाल सगळ्या घरातल्या म्हणजे एकूण एक सगळ्या घरातल्या ज्या स्त्रिया आहेत त्या काही ना काही काम करतात. म्हणजे इव्हन ज्या आपल्या म्हणजे तुम्हाला सांगते ज्या जुन्या बायका सुद्धा आहेत त्यांना आजकाल काहीतरी करायचंय म्हणून बऱ्याचशा बायका काही ना काही करत असतात. आणि तुम्हाला सांगते जुन्या बायका आहेत ना आजकाल त्यांनी खूप असे बिझनेस आणले आहेत, त्यामुळे त्या खूप कामं करायला लागले आहेत आणि त्यामुळे काय झालंय म्हणजे जे आपण म्हणतो की स्त्रिया खूप पुढे चालल्या आहेत आणि ती खरंच खूप एक म्हणजे आपण म्हणतो एक प्राऊड गोष्ट आहे, एक खूप महत्वाची आणि महान गोष्ट आहे. पण ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत, ह्या गोष्टी खूप बरोबर आहे, पण ह्या गोष्टींमुळे जर का आपण आपल्या ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्या चुकीच्या पद्धतीने करत असेल तर खूप म्हणजे खूप चुकीचं आहे ते आणि ते आपल्यासाठी खूप नकारात्मकतेचं गोष्ट आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं तर तुम्ही बघा, तुम्हाला सकाळी आपल्या म्हणजे मुलांना शाळेत जायचं असो, आता तर सध्या मुलांची शाळा बंद आहे किंवा सकाळी नवऱ्याचा डबा करायचा आहे, स्वतःचा डबा करायचा आहे, तर अशा वेळेस बऱ्याचशा बायका काय करतात, रात्रीच कणिक भिजवून ठेवतात आणि त्यानंतर ती सकाळी वापरतात. बरं ते झालं, रात्रीच कणिक भिजवली आणि सकाळी वापरली. मला सांगा कणिक भिजवायला अगदी म्हणजे असा असं किती वेळ लागतो? मी तुम्हाला सांगते कंटाळा मला पण खूप येतो. कणिक भिजवायचा सर्वात जास्ती कंटाळा असतो आणि ह्या बऱ्याच बायकांना असतो. कणिक भिजवणं आलं म्हणजे ते हात घाला, परत ते खराब होणार. पण तुम्हाला सांगू अवघे दोन ते पाच मिनिटं सुद्धा लागत नाही आणि एकदा का आपण कणिक मळायला लागलो ना, आपला हातच एवढा सरासर सरासर जातो की ते कणिक भिजल्याशिवाय काम होत नाही. पण आता ती कणिक भिजवून ठेवली आणि सकाळी वापरली तर तुम्हाला एक गोष्ट तुम्ही एक नोटीस केली असेल की नाही मला माहिती नाही, पण फ्रेश कणकेच्या पोळीची चव आणि फ्रीजमधले ठेवलेल्या कणकीच्या पोळीची चव ही किती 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 वेगळी लागते, खरंच खूप वेगळी लागते. आता हे का होत असेल तर का होत असेल आपण आधी सायंटिफिक गोष्टी जी गोष्ट आहे ती करू, कारण मी पण एक म्हणजे एक टीचर आहे, त्यामुळे मी सायंटिफिक गोष्टीपासून सुरुवात करते. सर्वात महत्त्वाचं आहे की जरी आपण किती कामात जरी असो ना, अशा काही गोष्टी असतात. आता तुम्हाला सांगते, भाजी चिरायच्या गोष्टी असो किंवा भा तुम्हाला सांगते आपल्या अशा गोष्टी ज्या जास्ती काळ टिकतात. समजा वाटण करून ठेवलं, वाटण पण ओलं वाटण नाही, सुखं वाटण म्हणतेय मी. बरेचसे जण ओलं वाटण सुद्धा करून ठेवतात, ते सुद्धा बरोबर नाही. तुम्हाला सांगते, कुठल्याही प्रकारचं अन्न ज्यामध्ये पाणी यूज केलं जातं, ज्यामध्ये पाणी यूज केलं जातं त्या गोष्टी जास्ती काळ टिकत नाही, त्याचा वास येतो. आणि तो वास कशामुळे येतो का, तर त्यामध्ये जीवजंतूंचा निर्माण होतो. तुम्हाला सांगते, तुम्ही एखादी गोष्ट बनवा, एखादी चटणी बनवा आणि ती चटणी आज खा आणि नंतर ती दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी खा. कुठलीही चटणी असू दे ती किंवा कुठली भाजी असू दे ती, तुम्ही आज खाल्ली आणि त्याच्यानंतर फ्रेश केल्या केल्या आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी नंतर ती खाल्ली फ्रीजमध्ये ठेवून, तुम्हाला चवीमध्ये ह्या बदल जाणवेल. तुम्ही म्हणाल फ्रीजमध्ये तर फ्रेश राहतं, मग चवीत बदल कसा होतो? तर चवीत बदल ह्यामुळे होतो कारण त्यामध्ये जीवजंतू निर्माण होतात, छोटे छोटे बॅक्टेरियाज निर्माण होतात आणि त्यामुळे आपल्याला ती गोष्ट जी आहे ती आंबूस लागायला लागते आणि आंबट लागते आणि त्यामुळे ती गोष्ट खराब होण्याच्या तयारीत असते. बरं, आता कणकेची गोष्ट आपण इथं करून घेऊ. कणकेची पोळी तुम्ही जर का केली, पोळी म्हणा चपाती म्हणा काही, तर त्याची चपाती किंवा पोळी तुम्ही केली तर ती ताज्या चपातीच्या पोळीची चव अप्रतिम लागते. तीच फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही अर्धा तास बाहेर काढून ठेवली, त्यानंतर त्याच्या पोळ्या केल्या, तर मला सांगा तुम्ही फ्रीजमधली जी कणिक आहे ती अर्धा तास बाहेर काढून ठेवणारच आहे ना करायच्या आधी, मग त्या अर्ध्या तासाच्या काळात तुम्ही कणिक का नाही मळत? जो अर्धा तास तुम्ही फ्रीजमधली कणिक बाहेर काढून ठेवताय त्या अर्धा तासाच्याच पाच मिनिटात तुमची कणिक मळून होऊन जाईल. असे आपल्याला डबे किती, चार जणांचे जर डबे करायचे म्हणले की दहा जण दहा पोळ्या करायला लागणार, त्यामुळे तुम्हाला अंदाज आहे एक एवढी कणिक लागेल. एवढी कणिक भिजवायला दोन ते पाच मिनिटं खूप झाले. आता सायंटिफिक रिझन जसं मी तुम्हाला सांगितलं की दोन ते पाच मिनिटं लागतात, पण ती कणिक आपण भिजवलेली जर का रात्रीची भिजवलेली आपण सकाळी वापरली तर त्यामध्ये जीवाणू बॅक्टेरिया तयार होतात आणि ते बॅक्टेरिया चांगले नसतात आपल्या शरीरासाठी. त्याच्यामुळे तुम्हाला सांगते आपल्याला जे आपलं आपली जी बॉडी सिस्टम आहे ती खराब होऊ शकते, पोटाचे विकार वाढू शकतात, आळशीपणाचा एक तुम्हाला सांगते एक बॉडीमध्ये ह्या गोष्टी तयार होतात. आळशीपणा म्हणजे शिळं खाल्ल्याने आळस येतं, तुम्हाला हे लक्षात येत असेल, शिळं खाल्लं की थोडंसं आळस येतो आणि आपल्याला असं वाटतं असं झोपावं, तर त्याने तुमची बॉडी जी आहे ती इनॅक्टिव्ह होते, ॲक्टिव्ह नाही राहत, इनॅक्टिव्ह होते आणि त्याचमुळे तुम्हाला बरेचसे त्रास, आजारपण, बाकीच्या घरात कटकटी, बाकी म्हणजे हे काय होतं निगेटिव्ह गोष्टी तयार होतात. तर ह्या झाल्या सायंटिफिक रिझन. कारण ह्यानी काय होतं, आता आजारपण आला तर तुमच्या घरात कटकट येणार, कोणाला सारखंच बरं नाही तर तुमची चिडचिड होणार. ह्या झाल्या सायंटिफिक रिझनच्या गोष्टी. तर मी तुम्हाला आधी सायंटिफिक रिझन सांगितलं. आता <clears throat> आता असं मानलं जातं, आपल्याला आध्यात्मिक धार्मिक गोष्टींनी बघायचं आहे, असं मानलं जातं की जेव्हा आपण जेव्हा कुठल्याही घरात कुणाचा मृत्यू होतो तर जेव्हा त्या प्रेताला नेलं जातं त्यावेळेस त्यांच्याबरोबर कणकीचे गोळे दिले जातात. कणकीचे गोळे, भाताचे, तुम्हाला माहिती आहे पांढरा भात, पांढऱ्या भाताची पिंड असे करून दिले जातात आणि ते त्याचं आहे ते त्याच्याबरोबर नेलं जातं. तर जे कणकीचे गोळे आहे, भाताचे मुटकुळे आहेत, ह्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या प्रेताबरोबर दिल्या जातात. आणि प्रेत म्हणजे एखाद्याचा मृत्यू झाल्यावर ते त्याच्या बरोबरची जी गोष्ट असते त्याच्या हक्काची, आता तो व्यक्ती खाऊ पिऊ शकत नाही तर त्याचं जे जगणं आहे, पुढचं जे त्याचा प्रवास आहे तो त्या पिंडावर किंवा त्या ह्याच्यावर, त्या मुटकुळ्यावरच असतं. त्यामुळे ते त्यांचं खाणं असतं. तुम्हाला माहिती आहे आपण कणिक जेव्हा भिजवतो, गोल गोल करून कणिक भिजवतो, त्याचा मस्त गोल गोळा करतो, ठेवतो आणि त्यानंतर थोडा एक पंधरा वीस मिनिटं कणिक भिजली की मग पोळ्या करतो. तर कधीही तुम्ही अशी भिजवलेली कणिक सुद्धा आहे ना अशी ठेवू नका, थोडीशी आबडधोबड करा आणि मग ठेवा. त्याचबरोबर रात्रीची नका वापरू. आता तुम्ही म्हणाल सकाळी जर का भिजवली आणि ती संध्याकाळी वापरली तर चालेल का? रात सकाळी भिजवलेली म्हणजे आता तुम्ही समजा तुम्ही खूप सकाळी भिजवली आहे तर मी तर एक म्हणेल की तुम्ही पोळ्या करून ठेवा, रात्री पोळ्या खा ना, काही हरकत नाहीये. हां, कारण कणिक जे आहे त्यामध्ये जास्ती वेळाचा जर का तो फर्मेंटेशनचा जो प्रोसेस असतो, तुम्ही बघा कणिक जेव्हा खराब होते ना अशी जाळी पडते त्याला, ते फर्मेंटेशन होते त्यामध्ये. त्यामुळे तुम्ही आहे ना सकाळच्या पोळ्या संध्याकाळी नका करू, ज्या कणकीच्या सकाळीच करून टाका तर रात्री खा, कारण त्यातही सुद्धा थोडी चवमध्ये बदल पडतोच. पण सगळ्यात महत्त्वाचं, रात्रीची कणिक भिजवलेली संध्याकाळी नका खाऊ. कारण तुम्हाला एक माहिती आहे का, रात्री अकरा ते संध्याकाळी रात सॉरी रात्री अकरा ते पहाटे तीनच्या आत दोन अडीचपर्यंत हे एक निगेटिव्ह एनर्जीच्या फ्लोचा एक वेळ असतो. आणि त्यावेळेस काय होतात, इवन आपल्या घरात सुद्धा किती देवधर्म करा, काही करा, एक नेगेटिव्ह एनर्जीचा जो फ्लो असतो ना तो येऊन जात असतो. आपल्या घरात पित्र आहेत, आपले जे पूर्वज आहेत त्यांचाही वास आपल्या घरात असतोच. तर ते जे तुम्ही गोळे करून ठेवले त्याने काय होतं, तो त्यांच्या हक्काची असते गोष्ट, आणि त्यांच्या हक्काची गोष्ट जर का तुम्ही नंतर त्याच्या पोळ्या करून खाल्ल्या, भाताला फोडणी दिली तर ते बरोबर नाही. आणि खरंच आपल्या समजा आपली हक्काची गोष्ट जर का कोणी घेतली तर आपल्याला किती चिडचिड होईल, आपल्याला किती त्रास होईल. त्याचप्रमाणे जर का तुम्ही त्यांच्या हक्काची गोष्ट घेतली तर नक्कीच ते तुम्हाला त्रास देणार. आणि मग नंतर तुम्ही ही पूजा कर, ती पूजा कर, मग दोषमुक्तसाठी हे हे हवन कर, ते होम हवन कर, कशाला? आधी ह्या गोष्टी करा, नंतर तुम्हाला काही करावं लागणार नाहीये. त्यामुळे साध्या सिंपल गोष्टीच करा आणि त्यानुसार तुम्ही जगा, कारण ह्या खूप सो सोप्या गोष्टी आहेत. यानुसार तुम्हाला खूप साध्या सिम्पली जगायचं आहे. दोन पाच मिनिटं, एक सकाळी पाच मिनिटं तरी लवकर उठलं ना तरी तुमचं काम होईल. जसं मी तुम्हाला सांगितलं, फ्रीजमधली कणिक गारपणा कमी होण्यासाठी तुम्ही जो अर्धा तास वाट बघता ना, त्याच अर्ध्या तासामध्ये तुमची फ्रेश कणिक मळून होईल. आणि एक अंदाज घ्या तुम्ही दरवेळेस, तुम्हाला चार जणांची कणिक मळायची ना, एक अंदाज घेत घेत तुम्हाला ती सवय लागेल आणि त्यानुसार. आणि अगदी झाली ना एखाद दोन पोळी होते रात्रीची, ज्या एखादी दोन पोळी जी आहे ती उरली असेल तर ती सकाळी तुम्ही गरम करून खाऊ शकता, पण ती कणिकची पोळी करून नका खाऊ. तुम्ही म्हणाल ताजी ताजी आहे, गरम गरम खायला मिळेल, नाही गरज.
त्या गोळ्यांची कधीच करा करू नका, कारण ते रात्रीची जी आहे कणिक ती वापरू नका. सकाळची जर का कणिक असेल ती रात्री वापरायची असेल तर मी म्हणेल की रात्री लाटण्यापेक्षा सकाळीच लाटून ठेवा, त्या पोळ्या तुम्ही संध्याकाळी खा. दुपारची पोळी संध्याकाळी खाल्ली की ती शिळी होत नाही. शिळी म्हणजे दुपारची असते ती, पण त्यामध्ये एवढा फरक होत नाही, पण कणकेमध्ये फरक होतो. आणि कणिक तशी ठेवू नका, कारण त्यामध्ये फर्मेंटेशन प्रोसेस होते आणि ते आपल्या बॉडीसाठी चांगलं नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या मुलांना कधीच शिळं अन्न देऊ नका, कारण शिळं अन्न खाल्ल्याने आळस आळशी होतो आपण. शिळं अन्न खाल्ल्याने काय होतं, एक आळस निर्माण होतो आणि आपल्या मुलांना आपल्याला आळशी बनवायचं नाही, आपल्या मुलांना आपल्याला ॲक्टिव्ह बनवायचं. त्यासाठी त्यांना फ्रेश अन्न द्या, तुम्ही पण फ्रेश अन्न खा आणि खूप व्यवस्थित राहा. तर कसा वाटला आजचा तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच मला कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करू शकता, शेअर करू शकता आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि भेटूया परत एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत असेच व्हिडिओ बघत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.